तर कसं काय मंडळी, तर मजेत ना? तर मी आशा करते तुम्ही सगळे मजेत असणार. तर आज आपण बनवणार आहेत मेथी लाडू. तर हिवाळ्यात खूप पौष्टिक असतात. तर चला आपण बनवूया आता. तर ही बघा, मी मेथी आणली आणि तिला बारीक केलं. त्यानंतर 2 दिवस मी छान असं आपलं गावरानी तूप घेऊन भिजवलं आहे, 2 दिवस ठेवलं आहे. तर याने काय होतं ना, जास्त मेथीचे लाडू म्हणजे कडू नाही लागत, छान आपलं मुरून जातं 2 दिवसात. तर चला आपण आता मेथीचं लाडूचं साहित्य बघूया. तर मी इथे जवळजवळ अर्धा किलो खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि मनुके थोडे घेतले आहेत आणि आपलं हे खसखस घेतली आहे. त्यानंतर आपलं बी पण घेतली आहे आणि विलायची आणि जायफळ घेतला आहे. आणि डिंक मी जास्त घेतला आहे, कारण डिंक चांगला असतो, त्यामुळे मी डिंक जास्त घेतला आहे. त्यानंतर इथं गूळ पण घेतलेला, बारीक करून घ्यायचा. आणि इथं बघा, तर ही बघा खारीक पावडर जवळजवळ अर्धा किलो घेतली खारीक मी. तर मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची. आणि त्यानंतर हा पिस्ता घेतला आहे. पिस्ता आणि बदामाचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले आणि काजूचे पण छोटे छोटे असे तुकडे करून घेतले. त्यानंतर आणि हे अक्रोड घेतले थोडंसं. तर बघू शकणार हे साहित्य. तर आपण छान असं आता तुपावर छान असं खरपूस भाजून घेऊया. तर चला बघूया. करा आता बंद. तर तूप टाकले. त्यानंतर मी आता खोबरं छान भाजून घेते. आणि ही जी कढई आहे ना, मी स्पेशल म्हणजे असं म्हणजे जे तळतो वगैरे, आता दिवाळीचं वगैरे सगळं बनवलं आणि स्पेशल तळण्यासाठीच ठेवली मी ही, कारण कसे तेलामुळे ना भांडे असे काळे काळे होतात, तर त्यासाठी मी स्पेशल ही तळायलाच ठेवली आहे. तर आता सगळं साहित्य आपण छान असं तळून घेऊ. खोबऱ्याचा कलर छान असा सोनेरी होतो तोपर्यंत छान असं भाजून घेऊया आपण. ही मेथी जी होती ना, ती पण मी छान भाजून घेतली आहे आणि त्यानंतर मी भिजत टाकली आहे. तर खोबरं आपलं भाजून झालं आहे, बघू शकता. तर त्यानंतर मनुके पण आपण छान तळून घेऊया. त्यानंतर खसखस, खसखस टाकली मी आता. तर खसखसमध्ये काही तूप टाकायची गरज नाही, तिला असंच भाजायचं. तर गावाकडूनच गावरानी तूप आणलं आहे. तर गावाकडे खूप छान भेटतं, तर गावाकडूनच आणलं आहे मी. तर खसखस पण आपली खूप छान झाली आहे, बघू शकणार. तर खसखस आपण आता काढून घेऊ ताटात. नंतर तर मी आता बदामचे जे तुकडे केले ते पण टाकून घेते. काजू बदामचे एकदाच भाजून घेते. सगळं जे आपले बारीक केलेलं होतं ना ड्रायफ्रूट, ते एकदाच मी भाजून घेते. थोडंसं अजून तूप टाकते. मगाशी थोडंसं टाकलं होतं मी, तर परत टाकलं. तर याला पण छान असा कलर येतो, तोपर्यंत भाजून घेऊया. आणि हिवाळ्यात खूप पौष्टिक असतात. जर तुमचे गुडघे, कंबर वगैरे दुखत असेल तर त्यासाठी डिंकाचे लाडू खूप छान असतात. तर त्यामुळेच मी डिंक जास्त घेतले आणि मला तो आवडतो पण, कारण जेव्हा आपण लाडू खातो ना, दाताखाली जेव्हा डिंक येतो ना, खूप छान वाटतं ते खायला. तर डिंक मी जास्तच घेतला आहे. आणि म्हणजे हे लाडू ना जास्त करून हिवाळ्यातच खाल्ले जातात. तर तुमचे जर कंबर, गुडघेदुखी, तर तो त्रास खरंच कमी होतो आणि पौष्टिक लाडू असतात. आणि मेथी मी कमीच घेतली, कारण कसे मुलं वगैरे ते खायला मागत नाही, तर मेथी मी कमीच घेतली. तर म्हणजे जास्त टाकली तरी चालेल, कारण मेथी ही पौष्टिक असते, पण ती गरम पण असते, पण हिवाळ्यात चालतंय. तर तुम्हाला जसे किती कडू पाहिजे तेवढ्या तुम्ही त्यानुसार टाकू शकणार मेथी. आती पण कडू नाही, कारण ती गरम असते, पण तेवढी चांगली <laughs> पण असते. तर आपले छान असं ड्रायफ्रूट पण झाले. आणि गूळ ना पावडर पण भेटतं, मला पावडर काही भेटली नाही, तर मला असं <laughs> गूळ भेटला आहे. तर मोठ्या पण नव्हत्या, छोटे छोटेच होते, तर मी ते जसं मिळालं तसं आणलं. कारण कसं या साईडला असं मला सगळं घेण्यासाठी उरणलाच जावं लागतं, म्हणून जसं मिळालं तसं आणलं मी. पावडर जर राहिली तर कसं आपल्याला पण सोपं पडतं, पण ठीक आहे, आता नाही तर विलाज नाही त्याला. तर ठीक आहे, त्याला बारीक करूया आपण.
आणि थोडंसं गव्हाचं पीठ पण घ्यायचं आहे. मगाशी मी दाखवलं नाही, कारण अजून डब्यातून काढलं नाही आहे पीठ. तर थोडंसं पीठही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण खारीक पावडर पण छान अशी थोडंसं तूप घालूया गावरानी, तिला पण भाजून घेऊया. आणि ड्रायफ्रूट तुमच्यावर आहे, तुम्हाला म्हणजे आता माझ्याकडे जेवढे होते तेवढे मी टाकले, तर तुम्हाला जेवढं जास्त टाकलं तेवढं चांगलंच आहे. तर माझ्याकडे जे होतं घरात तर ते मी टाकलं आहे, ॲड केलं आहे. तर मग अशीच तुम्हाला बोलली मी, तर मला उरणलाच जावं लागतं हे सगळं सामान आणण्यासाठी. तर आता मला जे इथं भेटले तर ते मी टाकते. तर चला खारीक पावडर बी छान अशी भाजून घेऊया. जे खारीक पावडर वगैरे ना ती जास्त नाही भाजायची, कारण त्याचा काय होतं, कस जो असतो ना तो निघून जातो. थोडी आपलं 5 मिनटं फक्त होऊ द्यायची. आणि डिंकही तुम्ही डायरेक्ट म्हणजे न तळताही तुम्ही डायरेक्ट मिक्सरला बारीक केला तरी पौष्टिक असतो, पण मला नाही आवडत. तर म्हणजे हा कसा कस त्याचा तळल्यावर कस निघून जातो, पण तुम्ही डायरेक्टही टाकलं तरी चालेल. तर मला तर तळूनच आवडतं, त्या आपल्यावर आहे पण. तर हे बघा, मी आता गव्हाचं पीठ थोडंसं घेतलं आहे, तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडंसं घेतले कारण मेथीचे लाडू आहेत ना, तर जास्त कडू पण नको यायला पाहिजे, त्यासाठी तसं साहित्य वगैरे भरपूर घेतलं आहे मी. तर कडू तर नाही होणार, पण थोडंसं टाकता म्हणजे टाकावं लागतं गव्हाचं पीठ पण, तर मी टाकते. थोडंसंच घेतलं, जास्त पण नाही घेतलं. आधी तर मला काही ते लाडू वगैरे जमत नव्हते, तर म्हणजे आईकडून घेऊन यायची, परत सासूबाई द्यायच्या. तर म्हटलं आपण पण कधी शिकायचं, आता पण दिलेत आईनी पण सासूनी पण त्यांनी पण दिलं आहे आता बी, पण म्हणजे मी जास्त नाही आणलं त्यांच्याकडून, कारण कसं आहे, जर आपल्याला हीच सवय पडली गावाकडून आणायची तर आपण कधी शिकायचं. तर म्हणून म्हटलं आजच म्हणजे मी आता बनवते. आधी थोडं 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 बनवायची, तर आता म्हणजे बऱ्यापैकी बनवायला लागली, शिकली. तर शिकण्याशिवाय येतच नाही, तर बऱ्यापैकी छान जमतात आता मला. तर चला आता तुम्हाला दिसणारच आहेत कसे काय होतात ते तर लाडू. तर नक्की तुम्हीही अशा प्रकारे ट्राय करा. तर तुम्ही तर माझ्यापेक्षा छान बनवत असणार. तर मी तर आता म्हणजे शिकते, कारण कसं आहे, मला तर आवडतात मेथीचे लाडू आणि आमच्या साहेबांना पण आवडतात. मुलांचं तर काही एवढं नाही आहे, ते तो त्यांना थोडंसंही कडू नको, ते म्हणजे गोड प्रकार हा मुलं जास्त खातच नाही. पण ठीक आहे, ते कसं हिवाळ्यात पौष्टिक असतात, त्यासाठी म्हटलं आपलं थोडंसं बनवूया. तर माझ्या आईकडे तर म्हणजे 12 महिने बोलणार ना तुम्ही, 12ही महिने त्यांच्याकडे मेथीचे लाडू तुम्हाला कधीही जातो मी, सकाळी नाश्त्याला तुम्हाला हातात लाडू भेटणारच भेटणार. त्यांच्याकडे कधीही लाडू असतो. त्यांना काय ते म्हणजे गावाच्या लोकांना कशी सवय असते ना सकाळी उठून म्हणजे खायची, आपल्याला तर तसं काही नाही, आपला नाश्ताच 11 वाजता होतो. तर आपण जास्त हिवाळ्यातच करतो, पण चांगले असतात लाडू, मेथीचे लाडू, मेथीचे, डिंकाचे. कोणी डिंकाचं बोलतं, आमच्या गावा साईडला मेथीचेच लाडू बोलतात, तर इकडे आपल्याकडे डिंकाचे लाडू बोलले जातात. तर डिंकाचेही बोलतात, मेथीचेही बोलतात. आणि ते बायातीन बाईसाठी तर खूप छान असतात ते लाडू. तर चला बघूया आपण. तर गूळ पण मी असं करून घेतलं आहे, जास्त बारीक नाही केला, कारण मला थोडंसं पाक बनवायचं. पाक जास्त चिकट नाही होऊ द्यायचं, नाहीतर मग आपले लाडू कडक होतील. उगीच आपला गूळ विरघळतो तोपर्यंत होऊ द्यायचं. तर चला दाखवतेच मी तुम्हाला. तर तुम्हाला म्हणजे एक अंदाज पण सांगते. मी अर्धा पाव मेथी घेतली आहे आणि ड्रायफ्रूट वगैरे सगळे म्हणजे पाव पाव असे घेतले आहेत. गूळ पण मी म्हणजे जवळजवळ अर्धा किलोला थोडंसं कमी असेल आणि खोबरं वगैरे म्हणजे जास्तच आहे आणि बाकी म्हणजे ड्रायफ्रूट वगैरे असे पाव पाव घेतली आहेत. आणि डिंक पण मी जवळजवळ पाव असेलच, तो पावच्या वरतीच असेल. तर साहित्य आपल्यावर आहे, म्हणजे जेवढी तुम्ही मेथी घेणार ना त्याच्यावर आहे. तर म्हणजे मेथी तर कमीच घ्यायची, तेव्हाच ते आपले लाडू छान होतात, कडू लागत नाही. तर चला मी आता डिंक वगैरे पण तळून घेते. जी मेथी होती ना, मी ती अख्खी भाजून घेतली होती, भाजून मिक्सरला बारीक केलेली. तर आता थोडंसं म्हणजे बारीक केलं तर ते पण मी जरा थोडंसं, आपलं जास्त वेळ नाही, थोडंसं गरम होतं तोपर्यंत, कारण कसं याचं पण जास्त आपण म्हणजे तळलं ना, ह्याला गरम केलं ना, तर मग याचा जो पौष्टिकपणा असतो तो निघून जातो. म्हणून आपलं थोडंसं 2 मिनटं फक्त मी गरम करून घेते. तशी मेथी मी भाजूनच घेतली तेव्हा दळली, तर थोडं उगीचच आपलं 2 मिनटासाठी परतून घेते. त्यानंतर मला डिंक पण तळून घ्यायचं आहे. गुळाच्या ताटातच काढून घेते आता.
तर चला, अशा प्रकारे आपण पूर्ण डिंक तळून घेऊया. मी मिक्सरला नाही पावडर करत, कारण खूप बारीक होऊन जातो. तर मी अशा प्रकारे जाडसर कुटून घेते, कारण जेव्हा आपण लाडू खातो ना दाताखाली खूप छान लागतं. तर ते मिक्सरला खूपच बारीक पावडर होते. तर मला तर असं जाड जाडच आवडतं. तर चला, तर हे बघा, आपलं पाक पण रेडी झालं आहे आता. थोडेसे गुळाचे तुकडे राहिले, ते पण पूर्ण विरघळून देऊया आणि मग आपण हा पाक त्याच्यात टाकूया. आणि मला म्हणजे जेवणाची ही तयारी करायची. आता 8 वाजले, तर आधी मी हे करून घेते लाडूचं, मग त्यानंतर मग मी जेवणाला पण लागते. जे आपला पाक झालं ते आता आपण ते जे मिश्रण केले त्याच्यात ओतून घेऊया आणि जरा सांभाळून, कारण खूप गरम येते. लहान मुलं वगैरे असेल तर त्यांना लांबच ठेवा, मला पण भीतीच वाटते.
तुम अपना काम ठीक से नहीं कर। माफ करना बॉस, गलती हो गई। गलती का एक ही तरीका होता है और उसे कहते हैं सजा। और चित्रा अपनी गलती ना दिखाने की सजा जरूर मिलेगी। कैसी सजा?
आणि हात नाही घालायचं शक्यतो, आपण चम्मचनेच करूया, कारण खूप गरम आहे. थंड झाल्याशिवाय बिलकुल हात नाही घालायचा. तर सगळं मिश्रण आपण आता एकजीव करून घेऊया छान असं.
तुम तो कमजोर नहीं हो?
नहीं, मैं आपको देख लिया, मैं हट्टा कट्टा आदमी हूँ सर, मैं बिल्कुल कमजोर नहीं हूँ।
जमतंय का नाही मला नक्की कमेंट करा.
और सिक्वेंस का नया बॉडीगार्ड।
नहीं नहीं सर, मैं किसी का बॉडीगार्ड नहीं कर सकता सर, प्लीज सर, आप अपने रास्ते, मैं अपने
तर चला, मी असं सगळं एकजीव छान असं करून घेते आणि मग भेटते तुम्हाला, कारण गरम येते. थोडा वेळ मी पंख्यात ठेवते, त्यानंतर हातावर छान असं एकजीव करून घेते, कारण खूप गरम आहे आता.
तेरा अंजाम भी वही होगा जो चिरा का होगा।
तर बघू शकणार, मिश्रण आपलं छान एकजीव करून झाले. तर मस्त आपण आता छोटे छोटे लाडू वगैरे वळून घेऊया. तर चला.
ए, मेरा गुस्सा बहुत गर्म है। आज मंडे में हाथ नहीं उठाता किसी पे मेरा हाथ। आज मेरा भी ऊपर से कोई रोक लो रे मेरे हाथ का।
मला जेवढे आकाराचे पाहिजे असतील लाडू, त्या आकारामध्ये छान असे लाडू वळून घ्या.
अपने दादाजी को लेके वरना एम्बुलेंस बुलाना पड़ेगा, समझे क्या? एम्बुलेंस मैं चलाऊंगा।
अरे वैसे भी
तर चला, सगळे लाडू वगैरे वळून घेऊया आपण आता. तर बघू शकणार लाडू तुम्ही, खूप छान आहे झाले. तर खाऊन पण बघितलं मी, खूप टेस्टी, मस्त छान झाले. तर चला, सगळे लाडू वगैरे वळून घेऊया, मग भेटते तुम्हाला.
और हाँ सर,
खाली बसली आता, कारण उभं राहून खूप कंटाळा, पाय दुखायला लागला, कारण ते सगळं तळायला वगैरे उशीर लागला ना. तर आता म्हटलं खाली बसून बसून सगळे लाडू वगैरे वळून घेऊया. अजून भरपूर राहिले, तर करते हळूहळू हळू होतीलच.
सबका फोन क्यों नहीं लग रहा?
तर चला, सगळे लाडू वगैरे वळून वगैरे झाले. तर बघू शकणार, छान असा पूर्ण ताट भरला आहे. तर कसे काय झाले तर नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि कसे वाटले तुम्हाला मेथी डिंकाचे लाडू तर नक्की मला कमेंट करा. तर चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर good night, bye, take care आणि काळजी घ्या. शुभरात्री, बाय.